राज्यातील शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी देऊ असं खोटं आश्वासन देऊन सत्तेमध्ये आलेली भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या सरकारने सत्तेत येताच शेतकऱ्यांचे पीक कर्जाची वसुली केली, बँकांना त्याचे आदेश दिले आणि सत्तेतील मंत्र्यांनी श शेतकऱ्यांची थट्टा उ- उडवण्यास सुरुवात केलेलं आहे. त्याशिवाय कर्जमाफी तर झालीच नाही, शिवाय त्यांच्या मालाला देखील भाव मिळत नाही. या सर्व पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजता महाराष्ट्रातील सर्व आमदारांच्या घरी रात्री बारा वाजता टेंबा आणि मशाल घेऊन आंदोलन केलं जाईल. यामध्ये निळ्या रंगाचा गमछा, हातामध्ये भगवा ध्वज असेल आणि आम्ही संबंधित आमदारांना विनंती करणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की आपण संपूर्ण कर्जमाफी आणि पीक मालाला हमी भाव मिळण्यासाठी मुख्यमंत्री महोदयाकडे आग्रह धरावा आणि हा विषय विधानभवनामध्ये मांडावा. परभणी जिल्ह्यातील चारही आमदारांच्या घरासमोर अकरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने टेंबा मशाल आंदोलन मोठ्या ताकदीनं केलं जाणार आहे.